तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
अर्णव निंबाळकरची विद्यापीठ बॅडमिंटन चमूमध्ये निवड. संत गाडगेबाबा विद्यापीठ अमरावतीकडून कलरकोट मानांकन. नुकत्याच विद्याभारती महाविद्यालय अमरावती येथे पार पडलेल्या संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ आंतरमहाविद्यालयीन क्रीडा स्पर्धामध्ये गोसे महाविद्यालय खामगाव यांची बॅडमिंटन चमू विजेती ठरली आहे. यामध्ये अर्णव निंबाळकर या विद्यार्थ्याची विद्यापीठस्तरीय बॅडमिंटनच्या मध्ये निवड करण्यात आली आहे. ट्रायल मॅचेसमध्ये अर्णव निंबाळकरने आपल्या प्रतिस्पर्ध्यांना पराभूत करत संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या बॅडमिंटन संघामध्ये प्रथम स्थान प्राप्त करत असताना संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ कलरकोटचा मानकरी ठरला आहे. अर्णव निंबाळकर हा जळगाव जामोद येथील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयातील राज्यशास्त्र व्याख्याता प्रोफेसर डॉक्टर निलेश निंबाळकर यांचा चिरंजीव असून त्याच्या या यशामुळे त्याचे सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.